नमस्कार मित्रांनो, आणखीन एक अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. स्वामीच्या कृपेने उत्तम साधक बनुया. कितीही वाईट परिस्थिती आली तर आपलं ग्रहदशेवर मात करूया. जैसे ज्यांचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, हे आपण जाणतोच. हे फळ चांगलेच मिळावे म्हणून स्वामीच्या आशीर्वादाबरोबरच काय करायला हवे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त ह्याच जन्मात नाही तर अनेक जन्मातून मनुष्य प्रवास करत असतो. जन्मोजन्मीच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते जेव्हा मोक्षाची प्रवेशद्वारे उघडतात. मागील जन्माच्या कर्माचा हिशोब ह्या जन्मात आणि ह्या जन्मातील कर्माचा हिशोब पुढील जन्मात, असे हे चक्र फिरत असते. पुनर्पी जनन पुनर्पी मरण म्हटलेच आहे. खरं तर मोक्षाला जाण्यासाठीच जन्म असतो, पण मनुष्य धर्म, अर्थ, काम या पुरुषार्थात अडकतो आणि मोक्ष दुरावतो. परमेश्वर प्राप्ती हे जीवनाचे उद्दिष्ट असूनही मोक्षाकडे जाण्याचा विलंब होतो. मागील जन्मातील कर्म ह्या जन्मात मागील पानावरून पुढे चालून ग्रह या कर्माचे फळ देण्यास बांधील असतात. थोडक्यात कर्मफळ देण्यासाठीचे माध्यम आहेत. जसे कर्म तसे फळ, म्हणून ग्रहांना कधीही दोष देण्यात अर्थ नाही, कारण ते आपल्याच कर्माचे फळ देतात. पत्रिकेतील षष्ठ भाव पहा. षष्ठ भाव नोकरीचा आहे. नोकरी मिळाली की खिशात पैसा खुळखुळायला लागतो आणि पैशामुळे माणसाचा अहंकार फुलतो. पैसा आला की मग काय हवे ते करा आणि उधळा. लक्ष्मी जीवनशैली बदलते. कधीही काहीही खावे प्यावे, मग त्या गरजा पूर्ण करण्यासाठी अधिक पैसा, अजून पैसा, मग त्यासाठी घड्याळाच्या काट्यावर असणारे जीवन आणि मग त्यातून निर्माण होणाऱ्या असंख्य चिंता, विवंचना या सगळ्यांचा शेवट होतो एखाद्या दीर्घ आजारात. ह्या सगळ्यांचे मूळ बदललेली जीवनशैली आणि विचारसरणी आहे. त्यात समाधान मानणे सध्या कठीण आहे. ईर्ष्या आणि त्यातून निर्माण झालेल्या आपल्याच लोकांबद्दलचा द्वेष, तिरस्कार, एखाद्याचे कौतुक आणि खुल्या दिलाने स्तुती सुद्धा करता येत नाही आपल्याला. इतक्या कोणत्या मनोवृत्तीचे आहात आपण? पत्रिकेतील चतुर्थ भाव आपले मन, लग्न म्हणजे आपले शरीर, देह आणि आत्मा म्हणजे सूर्य, साहस आत्मविश्वास देणारा मंगळ, बुद्धी अभिव्यक्ती देणारा बुध, ज्ञान देणारा गुरु, आयुष्यातील सर्व सुखांची बरसात शुक्र, कष्ट आजार अपमान देणारा शनी, आयुष्यात अचानक घटना घडवणारा राहू, कोमात नेणारा केतू, ही सर्व मागील आणि जन्मातील कर्म आहेत, जी ग्रहांच्या माध्यमातून चांगले किंवा वाईट परिणामाचे फल प्रदान आपल्याला करते. शास्त्रात चातुर्वात पुरुषार्थ सांगितले आहे की पंचम भाव आपले पूर्वकर्म, नवम भविष्य आणि प्रथम आपले वर्तमान हे ज्याला समजले त्याला आपल्या जन्माचे रहस्य किंवा उद्दिष्ट समजले. जन्म हा लादलेला नाही, आपल्या इच्छेतून आपण जन्म घेतला आहे. जन्म घेण्याची प्रबळ इच्छा झाली म्हणून मातेच्या उदरातून जन्म घेतला आहे आपण. षष्ठ भावावर विजय मिळवणे याचाच अर्थ कुटुंबात सुखदुःखाच्या प्रसंगात एकत्र राहणे, समजून घेणे, कुटुंबातील एक होऊन राहणे, शत्रूवर विजय मिळवण्यापेक्षा शत्रू निर्माण न करणे आणि आजारावर मात किंबहुना सदृढ राहणे. षष्ठ भावावर विजय मिळवला तर सप्तमाचे फळ भोगता येईल. ह्या पृथ्वीलोकावर किती संकटे दुःख असले तरी मनुष्याला मृत्यू नको असतो. मोक्षप्राप्ती म्हणजेच परमेश्वर प्राप्ती आणि त्याचा ध्यास असला पाहिजे. चारही पुरुषार्थ जीवनाचे विविध टप्पे दर्शवतात आणि प्रत्येक टप्पा परिपूर्ण म्हणजे जगून झाला तरच मोक्षाकडे वाटचाल होऊ शकते. मनुष्य हा इच्छेमुळे जन्म घेतो हे आपण पाहिले. आपले मन चतुर्थ भावात आहे आणि मन म्हणजेच आपल्या मनातील विचार. विचारांना कक्षा नाहीत. मनाला बंधनात ठेवता येत नाही, कारण ते उदबत्तीच्या धुरासारखे इथे तिथे भटकत असते. मन हे असंख्य वासनांचे घर आहे. काही ना काही सारखे हवे असते. हे सर्व न संपणारे आहेत, म्हणूनच मोक्ष मिळणे कठीण आहे. भाव मनात प्रगट होतात आणि विचार मेंदूत. हृदयातील आणि डोक्यातील विचार जेव्हा शून्य होतील म्हणजेच कुठलीच इच्छा राहणार नाही, अशी जेव्हा मनाची अवस्था होईल तेव्हा समजून जा की तुम्ही मोक्षाच्या पायऱ्या चढायला लागले आहात. म्हणूनच मोक्षाच्या आधीची पायरी एकदश पाव म्हणजेच लाभ भाव. पुढील मोक्षाच्या पायरीवर पाऊल ठेवण्यापूर्वी मिळालेले सर्व लाभ तिथेच ठेवून जावे लागते. इच्छांचे परिमार्जन होणे म्हणजे म्हणजे सोपे नाही आहे आणि म्हणूनच मोक्ष मिळणेसुद्धा तितके सोपे नाही आहे, कारण आपले मन संसारातून बाहेरच येत नाही आहे. संसार म्हणजे सार जे नेहमीच पातळ असते, न आटणारे प्रेम तिथे आहे. अजून हवे ते हे संपतच नाही आहे. त्यात अडकत जातो आणि मोक्ष दुरावतो. इच्छा आहे तोपर्यंत मुक्ती नाही. षडरूपी इच्छा आपले पाय मागे ओढतात, म्हणूनच साधना नाम स्मरण आपल्याला ह्यातून बाहेर काढण्यास मदत करते. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने या वर्षात एक उत्तम साधक बनण्याचा प्रयत्न करूया. कुणी बघितलंय मोक्ष? पण खरंच असेल तर त्यासाठी साधना करण्याचा दृढ निश्चय करूया. महाराजांनी सांगितलेलेच आहे की अशक्य काहीच नाही आहे. आपल्या जीवनातसुद्धा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज शक्य होतील. फक्त एकच गोष्ट हवी, ती म्हणजे दुर्दम्य इच्छाशक्ती. मित्रांनो, वरील माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, श्री SWAMI SAMARTH.